दादा नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी श्रीकांत रवींद्र काळमेघ, राहणार चौसाळा, तालुका Anjangaon_Surji, जिल्हा अमरावती.
आपण हे वांगीचे जे प्लॉट लावला तर हा केव्हा लावला?
हा मी 20 मे रोजी लावलेला आहे.
20 मे रोजी लावलेला आहे.
हं.
हो का? कोणत्या व्हेरायटीची वांगी आहे ही आणि किती लावली एकरावर?
ही हर्ष या जातीची असून ही मी 1 एकर क्षेत्रावर लावलेली आहे.
एक एकर क्षेत्रावर. हे रोप तुम्ही रोपवाटिकेतून आणलं की स्वतः तयार केलं?
नाही, मी ही रोप वाटिकेतून आणलं.
बाहेरून बोलावलं.
हं.
किती रुपये रोप पडलं, कलम हे पडलं तुम्हाला हे रोपटं जाग्यावर?
हे 1 रुपये, 1 रुपयाप्रमाणे पोचते
1 रुपयानं पोच दिले का? हो काय.
आणि 1 एकरामध्ये साधारणतः 7,000 रोपे बसतात.
एक एकरामध्ये 7,000 रुपये बसतात.
हां.
आता याचं पाणी व्यवस्थापन कसं केलं मग तुम्ही? कारण 20 मे म्हणजे उन्हाळा होता, मग व्यवस्थापन कसं केलं याचं?
हो. याचं म्हणजे आता हे तुमच्यावर आहे, तुमची कशी व्यवस्था आहे. तर जसं गाळ, कोणी गाळ काढून देते, कोणी स्पिंकरनं देते, कोणी ड्रीपनं पण देतात.
हा
तर माझ्याकडे मायक्रो स्पिंकर असल्यामुळे मी ड्रीपचा खर्च न करता मी मायक्रो स्पिंकरवर घेतो.
हा. मग एका वेळेस पूर्ण शेत तुमचं ओलवते काय मायक्रोवर?
हो, माझ्या बोरला व्यवस्थित 7.5चं पाणी असल्यामुळे एका वेळेस 1 एकर पुरते, त्याच्यामुळे 1 एकर एकाच वेळेस ओलीत.
एकर भिजवल्या जाते, ओलीत होऊन जाते. आता सर्वसाधारणतः 20 मे म्हणजे याला 2.5 महिने पूर्ण झाले आज रोजी. आज तुमचा तोडा चालू आहे.
बरोबर आहे.
तर आता हे कोणता तोडा आहे, म्हणजे पहिला दुसरा असा काही आहे का की पहिला?
हा माझा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे.
हं.
प्रत्येक तोड्याले अंदाजानं किती निघते समजा मग तुमचा माल आज ह्या तोड्यावर किती निघल?
जवळपास सुरुवातीला कमी निघते, जसं जसं आपलं तोडं वाढत जाते तसं तसं ते वाढत जाते.
हा, वाढल्यावर. हो.
हा, साधारणतः एका एका एकरमध्ये 60 पन्नी, 70 पन्नी, तर 100पर्यंतही जाते ते पुढे पुढे.
आणि 60 100 पन्नी म्हणजे एक पन्नी 20 किलोची.
हा, त्याच्यामुळे थोडं तुमचं नियोजन आणि थोडं निसर्गाचा समतोल आवश्यक आहे.
आता याचं बाजारपेठ म्हणजे कुठं विकता तुम्ही?
आम्ही आता जागेवरून जाते आणि ह्या नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात हिरव्या वांगीचं चालते.
हा, बाहेरून तर हा मार्केट जास्त आहे.
आणि मागच्या वर्षी आम्ही लावली ती, मागील 2 वर्षापासून आम्ही वांगी लावत आहे. तर मागच्या वर्षी आम्ही उडीसाला पण माल पाठवलेला.
असं असं. आता हे जे तुम्ही वांगी लावली हे कसं काय नियोजन आहे, म्हणजे कसं लावल्या गेली, कशी आयडिया मनात आली की आपण वांगीचं पीक घ्यावं म्हणून?
हे मी कृषी विभागाच्या ATMA या माध्यमातून कृषी शाळेला गेलो होतो. त्यांचा कार्यक्रम होता, आम्हाला माहिती मिळाली. आम्ही ते कार्यशाळा केली कृषी विभागाच्या आत्म्याची. तिथं आम्हाला भाजीपाला याच्याबद्दल माहिती देण्यात आली आणि तिथं एक रान उत्सव पण साजरा झाला होता, रान भाजीपाला उत्सव साजरा झाला होता.
डन.
तिथं पण आम्हाला माहिती मिळाली आणि एक काहीतरी खर्चाचा स्रोत मिळावा, थोडं पैशाची हे व्हावी, त्यातून एक तिथं मार्गदर्शन झालं साहेबांचं, चांगलंही झालं. त्यातून मग आम्ही वांगीचं उत्पन्न निवडलो.
आता अजून हे 2.5 महिने तुमच्या वांगीले झाले, अजून किती दिवस राहील असं हे आहे?
याचं हे तुम्ही एक वर्षी ठेवू शकता.
एक वर्ष ठेवू शकता. व्यवस्थापन जर चांगलं केलं, खत व्यवस्थापन.
हा, व्यवस्थापन व्यवस्थित असलं पाण्याचं आणि म्हणजे जसं याचं कमी झाल्यानंतर परत तुम्ही याला पाणी द्या, खत द्या, फवारणी करा, परत फरदडी घेऊ शकता तुम्ही याची.
हा. फवारणीमध्ये सेंद्रियचं काही वापरताय का तुम्ही खत वगैरे?
तर आता खरं सांगायचं झाल्यास याच्यात सेंद्रियाचा वापर म्हणजे आम्ही करतो ड्रिंचिंग वगैरे, जेव्हा छोटी असते तेव्हा ते
हा हा. हा हा.
याला आम्ही ट्रायकोडर्माची ड्रिंचिंग करावी लागते बुरशी या हिशोबाने, कारण वांगी म्हटल्यावर याला बुरशीचं प्रमाण खूप असते.
हा.
म्हणजे झाडावर पण बुरशी येते, वांगीच्या देठावर पण बुरशी येते आणि त्यामुळे आपली मालाची क्वालिटी घसरून उत्पन्नात घट व्हायची हे असते.
हा.
त्यामुळे आम्ही याला ट्रायकोडर्मा आणि जीवामृतची ड्रिंचिंग दिलेली.
हा.
आणि माझ्याकडे गावरानी गाई असल्यामुळे थोडं गोमतीर वगैरे हे थोडं मिक्स करून आम्ही हिंग वगैरे टाकून त्याचा पण स्प्रे करतो याच्यात.
तुमचं
जे आम्हाला कृषी विभागातून माहिती मिळाली, जे मार्गदर्शन झालं, तसं हे करून साहेबांच्या सल्ल्याने आम्ही हे करतो.
स्प्रेचं असं काही हा. हं, हं. स्प्रेचं असं काही ठरलं आहे की अमावस्या, पौर्णिमा असं काही आहे की केव्हाही म्हणजे आलं त्यावेळेस हे करता, स्प्रे करता?
हा, तसं तर आठवड्यातून 2 स्प्रे कंपल्सरीच आहे, परंतु अमावस्येला माराच लागतो, कारण अळीचं प्रमाण भरपूर असते वांगी असल्यामुळे.
हं, हं. हा.
त्यामुळे ते अंडे आणि त्याची संख्या न वाढायसाठी अमावस्येला स्प्रे आवश्यक.
हा. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
ऑनलाईन पाहिलं पाहिजे.